तुळजापूर. आज पत्रकार परिषद घ्यायची जे टाईम आला आहे माझ्यावर, वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी तामलवाडी अं, टोल नाक्यावर ड्रग्स सापडला होता. पुन्हा तुळजापूरमध्ये अं, काही लोकांची नावं आली, ते पस्तीस ते चाळीस लोकांची नावं आली. पण माझ्या विरोधात सतत एक अर्ज देणार राजेंद्र दिगंबर माने यांनी तामलवाडी पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला की विशाल छत्रेच्या ह्याच्यामध्ये नाव घ्या. मग ते अर्ज दिला. मग त्यामध्ये काय झालं, आपली सुनील ढेपे धाराशिव त्यांनी माझी बातमी लावली त्या अर्जाच्या अनुषंगाने. अर्ज तर काय लिगली नव्हता, पण त्यांनी अर्ज घेतला आणि बातमी लावली की राजेंद्र दिगंबर माने यांचा स्फोटक जबाब म्हणून. मग अं, ती बातमी मला माझ्या मित्राने फॉरवर्ड केली. मला विचारले काय भानगड आहे तुझ्या विरोधात असा असा अर्ज आला. तर मी विचारलं त्याला, अं, मी पुन्हा ढेपे साहेबांना पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथून अं, सुनील ढेपे यांना फोन लावला किंवा तुम्ही बातमी दिली आहे ही खरी आहे का? आणि त्या बातमीमध्ये काय मजकूर लिहिला की विशाल छत्रेवर खून, दरोडा आणि अजून असे गुन्हे टाकले त्यांनी. तर माझ्यावर कुठलाही खुनाचा गुन्हा नव्हता. आणि अं, त्यांनी ब ब- बातमी प्रसिद्ध केली सगळीकडे. मित्राचे फोन यायला लागले. मग मी त्यांना विचारलं किंवा तुम्ही खोटी बातमी का लावली? तर त्यांनी मला उत्तर दिले, मी माझ्या ज्या बातमीमध्ये लावलेलं नाही, मला राजेंद्र माने यांनी जे अर्ज दिला आहे त्याच्यामुळे मी बातमी लावली. ते एक झाला विषय. पुन्हा नंतर चार तीन दोन हजार पंचवीसला बातमी लावली. पाच चार दोन हजार पंचवीसला राजा माने यांनी अजून एक अर्ज दिला कोर्टामध्ये की विशाल छत्रेचं नाव घ्या म्हणून, धाराशिव कोर्टामध्ये जिथे ही केस चालू होती तिथं. मग अं, तिथून पण त्या कोर्टाने त्याला हाकलून लावलं. पुन्हा नंतर मी तू मुंबईला माझ्या कामासाठी गेलो होतो. मग तिथं अशीच एक मिटिंग चालू होती, त्या मिटिंगमध्ये माझा फोटो काढला. तिथून पुन्हा नंतर मला त्यांनी अजून एक बातमी लावली की अं, खासदार आणि पालकमंत्र्याला डावलून विशालच्या मटका किंगला आमंत्रण. असं कुठलं मला आमंत्रण नव्हतं, पण त्यांचं म्हणणं होती मटका किंग अं, तुमचं नाव कुठे घेतलं मी. पण त्यामध्ये एक भवानी कल्लोळ तीर्थाचा मी ठेका घेतला होता. ते ठेका घेतल्यामुळं त्याच्यामध्ये अं, भवानी कल्लोळ तीर्थाचा ठेका त्या मटका किंगला भवानी कल्लोळ तीर्थाचा ठेका देण्यात आला असा त्यांनी उल्लेख केला. मग अं, त्यांची आणि माझी पुन्हा नंतर एक दिवशी फोनवर बोलाबोली झाली. फोनवर त्यांनी मला म्हणले काय मिटवायचं असेल तर माझा माणूस येईल जब्बार म्हणून. मग जब्बार आले. मग जब्बार अं, तारखेला जब्बारनं मला मला हॉस्पिटलपाशी बोलवलं. जब्बार शेखनं मला म्हणले ते साहेबांना सांगितलं ते करून टाका. म्हणले कोणचे साहेब? तर सुनील ढेपे. मग त्यांनी एक लाखाची मला मागणी केली. मग एक लाखाची मागणी केल्यावर मी त्यांना आता पैसे सध्या नाहीत, मग मी रिकामा हातानं जाऊ का म्हणून मला जब्बार शेख म्हणले. म्हणलं माझ्या अकाउंटला एक पाच दहा हजार रुपये आहेत, मी तुम्हाला अकाउंटवर मारतो. तर त्यांनी मला काय सांगितलं, तुमच्या अकाउंटवरून नको, दुसऱ्या कोणाच्या अकाउंटवर मारत असेल तर मारा. मग मी एका किराणा दुकानमध्ये माझ्या जवळच्या संबंधात तिथे गेलो आणि तिथून त्यांना पाच हजार रुपये त्यांनी ज्या नंबरला सांगितलं त्या नंबरला पाच हजार रुपये मारले. पण तरी पण मला सारखं सारखं तुझं नाव घेईन, तुला अडकवीन म्हणून मला त्रास द्यायला चालू केला. पण नंतर ही कालची तक्रार जी दिलेली आहे मी, आता त्यांच्यावर काल गुन्हा दाखल झाला दोन तारखेला, दोन एक दोन हजार सव्वीसला, ती मी एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसला एस पी मॅडमला धाराशिवमध्ये दिलेला आहे आणि तीन महिन्यांनी ती कारवाई झाली आज. मग तीन महिन्यांनी कारवाई झाली, त्यांना आज अटक केली वाटतं काल. आणि जाणून बुजून मला सारखं अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी. माझ्या ह्या संबंधात कुठल्याही म्हणजे ह्याच्यामध्ये संबंध नाही. माझ्यावर गुन्हे एवढे आहेत, माझ्यावर अशी अशी कारवाई झाली आहे, खून आहे, दरोडा आहे, कुठलीही माझ्यावर केस नाही. पहिल्या केस होते सगळ्या निर्दोष झालेले आहेत. बस एवढंच बोलायचं.
उशीर का लागला?
उशीर मी एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसला त्यांना तक्रार दिलेली आहे, तर पोलिसांनी तक्रार उशीर केलेला आहे, मी केलेला नाही त्यात.
मग आज का दाखल करून घेतली केस?
मग ते त्या त्यांना माहीत ना चौकशी, मी त्यांच्या वारंवार त्यांच्या एस पी मॅडमकडं, डी एस पी मॅडमला वारंवार ह्याची चौकशी करत होतो. मग त्या चौकशीमुळे त्यांनी मी तेवीस बारा दोन हजार पंचवीसला सुद्धा अर्ज केलेला आहे चौकशी पूर्ण म्हणून, पण त्यांनी त्यांनी काल गुन्हा दाखल केला.
नवव्या महिन्यापासून जवळपास असं चार महिने व्हायला लागले, म्हणजे पाचव्या महिन्यात गुन्हा दाखल झाला.
चार चार महिने झाले. माझ्या मागं तर वारदस्त कोणाचा असला असता राजकीय, तर माझा त्या दिवशीच गुन्हा दाखल झाला असता.
मग त्या दिवशी काही पुरावे दाखल केलेत का? म्हणजे तुम्ही असं पैसे.
हो, फोन पे, गुगल पे सगळं त्यांना दाखव दा दाखवून दिलेलं आहे मी तवाच.
म्हणजे पुरावे दाखल झाल्यावरच काल गुन्हा दाखल झाला चार महिन्यांनी.
हां, काल गुन्हा दाखल झाला. हो, बँक स्टेटमेंट वगैरे त्यांना दिली. मग चौकशी चालू होती डी एस पी ऑफिसला, आपल्या धारा आपल्या तुळजापूरमध्ये. मग तिथून मी सारखं रोज चाललो, मग त्यांनी चौकशी चालू आहे म्हणून चौकशी चालू म्हणून खेळवत राहिले तीन महिने.
बातम्या दिल्याच्या रागातून खोटा गुन्हा दाखल केला असं बोललं जात आहे.
नाही नाही, मी तो बातम्या माझ्या विरोधात त्यांनी खोट्या लावल्यात आत्तापर्यंत. त्यांनी बातम्या लावायला चालू केल्या आणि त्यांनी मला मागणी केली, मी मटका किंग आहे तर माझ्यावर केस पाहिजे मटक्याची, विशाल छत्रे मटका किंग ह्यांची, म्हणजे खासदार आणि पालकमंत्र्यापेक्षा मी मोठा नाही. त्यांना डावलून विशाल छत्रेला आमंत्रण अशी बातमी लावली. मग मी त्यांना विचारणा केली, त्याच्यामध्ये सुद्धा अर्ज दिला मी दुसऱ्या दिवशी जाऊन.
मग ज्यांनी लावले त्यांना विचारला का विचारला का तुम्ही कसं काय लावले का कुणाच्या सांगणार?
हो लावली ना विचार, त्याची रेकॉर्डिंग सुद्धा आहे माझ्यापाशी, ती सुद्धा ऐकू शकता तुम्ही.
हा, हॅलो, बोला.
नमस्कार साहेब, विशाल छत्रे बोलतो तुळजापूर.
बोला की साहेब.
तुमची बातमी जी समाजसेवकाची टाकली होती, तुळजापूर ड्रग्ज प्रकरण भाग तीन, आमदाराच्या आश्रयाने ड्रग्ज विक्री, त्याच्यामध्ये कुठल्या आधारे टाकली बातमी ती?
हा. हा. झाला की विषय साहेब ते.
नाही नाही, आता मी गुन्हा दाखल करायला आलो होतो. त्याच्यामध्ये काय केलं तुम्ही?
हा.
मी आता मी नीट वाचली, पण अजून त्यांनी फॉरवर्ड केली समाजसेवकाची बातमी.
होय, करू दे आता.
गणेश छत्रे आणि ड्रग्ज नेटवर्क गुन्हेगारी पार्श्वभूमीवर.
होय.
ऐका ना, आणि तुम्ही त्याच्यामध्ये काय ग- लिखित केलंय?
हा.
विशाल छत्रेवर खुनाचा गुन्हा नोंद आहे.
मी नाही केलं त्याच्यात.
तुमच्यात आहे ना याच्यात? मी बातमीत आहे ना.
कशात केलंय?
अहो, तुम्ही जी टाकली का बातमी?
अ, ती जुनी बातमी ती त्याच्यातच आहे की त्या जबाबामध्ये म्हटलेलं आहे ती.
नाही ना, जवाब याचा काय पुरावा द्या ना तुम्ही त्याचा मला. आता माझ्यावर खून, दरोडा, खंडणी
मी तसं लिहिलंय का त्याच्यात? बघू, पाठवा बरं.
आहे ना, लिहिलंय ना त्याच्यात, लिहिलंय ना, बघा तुम्हीच.
पाठवा पाठवा.
लगेच पाठवतो. आणि पुन्हा हे रेकॉर्डिंग झाल्यावर डेपे साहेब पाठवा म्हणले मला. मग डेपे साहेबांच्या नंबरवर मी ते पुरावा टाकला. हे नीट बघा झूम करून. खून, दरोडा, खंडणी. खुनाचा गुन्हा माझ्यावर कुठला नाही, खंडणीचा नाही, दरोड्याचा नाही. मग जाणून बुजून मला त्रास पैशाच्या हेतूतून दिलेला गे- दिला होता.
अ, पैशाची मागणी केली, त्याचं काय रेकॉर्ड आहे का आपल्याकडे?
रेकॉर्ड आहे, फोन पे केलेला आहेत मी त्यांना.
नाही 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 असं जसं आता रेकॉर्डिंग केलं तसं फोन जे
हां, नाही, माझ्यापाशी पाठवून दिलं त्यांनी मला. आणि जब्बार शेखनं सांगितलं ना पाच हजार पाठवायला. त्यांचा माणूस आला आणि त्यांच्या नंबरवर पैसे घेतलेले आहेत, त्याचं पण तुम्हाला दाखवतो. आणि मी त्यांना बातमी टाकली हो, तर बातमी पाठवा म्हणले पाटील, त्यांनी ओके म्हणले खाली. मी म्हणलो काय ओके, तर मला ब्लॉक केलं त्या दिवशी.
तुम्ही म्हणता की राजेंद्र माने यांनी तक्रार दिली होती.
हो
कुणीही तक्रार दिल्यानंतर जसा मजकूर तक्रारीमध्ये आहे तसाच तर कोणी पत्रकार असला तसाच उल्लेख करणार ना.
हो, नाही ना, तक्रार दिलेलीच नाही त्यांनी, नुसता अर्ज दिलेला आहे. त्या अर्जाच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांना पोच वगैरे दिलेली नाही कुठलीच. आणि पो-, पोच न देताच ती स्फोटक त्यांच्यापाशी जवाब असेल तर मला सांगा तुम्ही. त्यांनी आता तुम-, तुम्हाला कुठली बातमी दिली मी तर लिगली पाहिजे ना, का मी अर्ज दिला असा काही पण, तर ब-, लगेच बातमी लावली त्यांनी.
मग संबंधित तुम्ही जे तामलवाडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्याशी बोलणं झालं का? ही तर जॉब तर खोटा असं तुम्हाला वाटतंय का?
हा, मी जाऊन चौकशी केली ना तिथं, नाही म्हणले आमचा काय संबंध नाही त्यात, काय काही सुद्धा काही सुद्धा नाही म्हणले आम्ही.
त्यांच्या सही शिक्क्यानं होतात.
जेव्हा आमच्या ह्या प्रकरणामध्ये एवढ्या मोठ्या प्रकरणात आम्ही कोणाचा जबाब घेणार नाही म्हणले असा.
तुम्ही कोणत्या भीतीपोटी पैसे त्यांना ट्रान्सफर केले? काय कारण होतं पैसे देण्याचं? तुम्ही असं का केलं?
कारण म्हणजे सारखं मला भीती घालवली इथं मी तुला उचलायला लावीन, मी चांगल्या चांगल्या दानाला लावलंय, अख्खे तुळजापूरमध्ये चांगले चांगले माणसं मध्ये घातलेत.
नाही, तेच रेकॉर्डिंग आहे तसं बोललेलं,
नाही, मग तुम्ही पैसे पैसे एक
हा
तसं बोललेच काय रेकॉर्डिंग आहे
मिनिट.
नाही ना, मला समोरच बोलले ना, धाराशिव कोर्टामध्ये मला समोरच भेटले त्यांनी आणि समोरच बोलले.
का?
आपण हे व्यवहार करण्याच्या अगोदर पोलिसांमध्ये तक्रार वगैरे दिली होती का? मला पैशासाठी असे त्यांनी हे करतायत, त्रास देत आहेत किंवा मागतायत.
नाही नाही, मी तक्रार दिली पहिल्यांदा, पुन्हा नंतर त्यांनी काय केलं, प मी एक तक्रार दिल्यावर त्यांनी थांबवलं प्रकरण, पै पैसे दे मला मिटवून टाकतो, पण माझ्याकडे पैसे नाही म्हणून मी तक्रार दिली पुन्हा लास्टला.
आता काय पुढे आपली मागणी?
आपली मागणी काय की आज ते जी मी अर्ज दिला होता एस पी साहेबांना, त्यांनी आज त्याच्यावर कारवाई केली आहे, योग्य त्यांना मला न्याय द्यावा त्यांनी.
तुम्ही बदनामीचा खटल्यावर दाखल करणार का?
हा करणार आहे, त्यांच्यावर बदनामीचा खटला दाखल करणार आहे मी. आणि पुन्हा नंतर दिल्लीला सुद्धा मी त्यांची कंप्लेंट केलेली आहे त्यांच्या ह्याच्यावर चॅनलवर, ती पण पोच आहे माझ्याकडे. त्या दिवशीच मी त्यांना चुकीच्या बातम्या लावते म्हणून मी दिल्लीला कंप्लेंट केलेली त्यांची ऑनलाईन. आता जाऊ द्या, मिटलंय, तुम्ही सांगाल तशी बातमी लावतो मी, तिची रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे सध्याला,
संघर्ष.
म्हणजे तुम्ही म्हणाल तशी बातमी लावतो, तुम्ही जाय का आता.
लोकमत मोठ्या भावाचा.
आम्ही कशाला डिलीट करा?
आणि जी बातमी टाकली त्याची I D म्हणजे त्यांची स्वतःची असती. त्यांनी रेकॉर्डिंगमध्ये काय म्हणते, राजा मानेने डिलीट केली, असं कसं होऊ शकतं तुमची बातमी? आणि त्यांनी पुन्हा नंतर
ठेवा ना, जरूर ठेवा साहेब.
हा, पण तुम्ही सुपारी कितीची घेतली यांची, समाजसेवकांची?
अहो, आम्हाला त्याला
तुम्ही पत्रकार आहेत, पत्रकार आहेत, असं चुकीचं करायचं नाही, एखाद्याचं घर उद्ध्वस्त होईल.
अहो, आम्ही कशाला उद्ध्वस्त करा तुमचं घर साहेब?
हा, तुम्हाला पटायला पाहिजे ना, कसं त्याच्या समस्या चोराच्या सगळ्या बाजू मांडायच्या.
आम्ही आ- अहो, तुमच्या खुलासा दिला का नाही?
माझ्यावर गुन्हे आहे, माझ्यावर एवढे गुन्हे आहेत, तेवढे गुन्हे आहेत, कुठले गुन्हे आहेत माझ्यावर? आता डिलीट कशी झाली?
अहो, त्यालाच माहित की मला काय माहित तुम.
आता ह्याचा मी चांगला लावतो ना तपास वरून खालूपर्यंत. मी काय गपचूप बसणारा माणूस नाही.
लावा लावा.
पैसे घेऊन अशी कामं करता का तुम्ही? एखाद्याचं घर उद्ध्वस्त करता का?
काय करतो तो गुन्हा दाखल.
काय?
अहो, कुठं आहे ह्याला बातमी दाखवा की मला.
आणि त्या बातमीतून डिलीट केलं आणि मला विचारतात कुठं आहे बातमीत.
तुम्ही आता का समोर तुम्हाला दाखवतो मी. नाही, तुमचं कोणी तर असेल माणूस तर पाठवून द्या पोलीस स्टेशनला. पाठवा करा तुम्हाला काय तर आता आम्ही तर नाही म्हटलं तर आता तुम्ही आहे म्हटल्यावर काय?
आता बघा की ओपन करून. आता सगळेजण ऐका, त्यांनी का म्हणतात नीट बघा, पत्रकार आहेत. आता झालं गेलं मिटलं, तुम्ही मला जशी सांगाल तशी बातमी लावतो. ओपन करून तुम्हाला जमा दाखवतो.
अहो, तुम्हीच बघा हो दादा, आम्ही तर ओपन करायला.
हे छत्री आहे का कशात जावं माहिती का?
हा.
ज्ञान छत्रे ड्रग्स नेटवर्क आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी.
हे ओपन करा मला आमच्या तर अहो त्यांना जबाब काय बी दिल हो, आम्ही कुठे छापलंय?
तुम्ही तुमच्या ह्याच्यावर की धाराशिव वरच
अहो नाही छापलं आम्ही, काय तर सांगतो दादा.
आता तुम्हाला पाठवलं की मी
अहो ती जोडून काय बी त्यांना करे करेल हो, आम्ही नाही छापलं.
तुमच्या ह्याच्यावरच आहे, तुमच्या तुम्ही लाईव्ह टाकलेलं.
हे बघा, आम्ही नाही म्हणतो, तुम्ही आहे म्हणतो. आता तुम्हाला बघा, आम्ही तुमचा खुलासा छापला त्यावेळेस, पण आता बी अजून काय छापायचं असेल ते बी छापतो का आम्हाला काय हे काम.
नाही नाही नाही, आता मी काय करतो, गुन्हा दाखल करतो, त्या तुम्ही उत्तर द्या देखील.
हा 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 बरं बरं.
म्हणजे मला तर म्हणतात की तू म्हणल तशी बातमी लावतो, पण माझं म्हणणं आहे की आत्ता आज जे केलंय पोलीस प्रशासनानं त्यांच्यावर कारवाई ती योग्य आहे. आणि त्यांनी माझ्याकडून पैसे घेतलेला माझ्याकडे पुरावा आहे, फोन पे केलेला, ते सुद्धा दाखवतो तुम्हाला मी.
तुम्हाला ते पैसे जाहिरात स्वरूपामध्ये मागटलेत का फक्त बातमी तुमच्या विरोधात लिहायची नाही म्हणून मागटलेत काय?
नाही ना, जाहिरात स्वरूपात मागायला मी नेता नाही, मी शेतकरी आहे. मी कुठला नेता आहे का रेकॉर्डला बघा, मी कुठंच नाही. म्हणून मला जाहिरात द्यायचा संबंधच नाही त्यांना. त्यांनी मला पैसे मागितले, मग माझ्या बातम्या लावायचे पैसे घेऊनच बातम्या लावल्या नाही ना. विशाल छत्रे ख काय मटका किंग म्हणून लावली, खासदाराला आणि पालकमंत्र्यापेक्षा मी मोठा आहे.
बरं, त्यांनी जर म्हणले आता ही आमच्याकडनं नजर चुकीनं झालेली आहे आणि तुमची त्यांनी माफी मागितली तर तुम्ही ही विषय क्लोज करणार का?
हां नाही नाही, माफी मागायचा मी एवढा मोठा ना, आता पत्रकार आहे सगळे, तुम्ही मला कधी माझं नाव मला माहिती नाही, ओळखता का? पण त्यांनी चुकीचं माझ्यावर केलं तर दुसऱ्यावर कोणावर करू नये.
पण त्यांनी जर म्हणले माझ्याकडनं चुकी झालेली आहे तर ह्याच्यानंतर काय तुम्ही करणार?
हां ना, चुकी त्यांनी बोलले तर का माझा माझे काय दुश्मन बांधायला बांध नाही त्यांचा, माझा बांधायला बांधा का त्यांचा?
ही विषय हं.
पण त्यांनी मला किती त्रास झाला ते माझ्या मला एकट्याला माहिती आहे. तेवढं मोठं प्रकरण होतं ड्रग्सचं, त्या प्रकरणात माझं नाव गावण्यासाठी राजा मानेला हाताशी धरून सारखं माझं नाव मटका किंग, तर म्हणजे मटका किंग नसताना माझ्यावर केस तर नाही, मग माझी बातमी लावली का? मी त्यांना ते सुद्धा विचारलं, मी मटका किंग नाही, मग तुमच्यावर मी म्हणलं माझ्यावर एक केस असेल तर दाखवा, लावा तुम्ही बातमी. तर मग तुमचं नाव कुठे घेतलं मी? तर भवानी कल्लोळ तीर्थाचा ठेका मी घेतलेला आहे, मग त्या मटका किंगला भवानी कल्लोळ तीर्थाचा ठेका दिलाय असा त्यात उल्लेख आहे. ते पण अर्ज मी पोलीस स्टेशनला लगेच दुसऱ्या दिवशी दिला, बातमी लावल्या लावल्या. आणि तुम्ही बातम्या बघा लावायची पद्धत सगळ्या चुकीच्या बातम्या. एखाद्यानं बातमी दिली, माझ्यावर खून आहे का, लगेच खूनचं त्याशी विचारते डेट मारायला लागले, मला दिसायला लागले सगळं. बघा माझ्या खून कुठे लिहिलाय, पण मी स्क्रीनशॉट मारून अगोदर त्यांना सहा वाजता टाकलाय आणि आठ वाजता डिलीट केला त्यांनी. माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी अशा चुकीच्या बातम्या लावू नये आणि प्रशासनावर आता जी त्यांच्यावर कारवाई केली आहे ती योग्य आहे.
अ, ढेपे यांच्या व्यतिरिक्त अजून कुणी कुणी तुमच्या अशा बातम्या केल्या किंवा कुणी पत्रकारांनी तुम्हाला पैसे मागितले?
नाही, कोणीच नाही.
कुठल्याही पत्रकारानं मला पैसे मागितलेले नाहीत आणि कुठल्याही पत्रकाराचे मी संबंधात म्हणजे मी काय राजकीय नाही. माझ्यावर फक्त ढेपे साहेबांनी एवढंच केलं, ह्याच्यावर तेरा गुन्हे आहेत, चौदा गुन्हे आहेत, पंधरा गुन्हे आहेत, सतरा गुन्हे आहेत. राजेंद्र दिगंबर माने आज दहा वर्ष झालं माझ्या चुकीचे अर्ज देतो, खोट्या केसेस करतो. त्याच्यासोबत आता ते काय सलमान खान सारखा एक मोठा ते काय हरण मारलं होतं, हां ते स्वतः तडीपार आहे हां the the जिल्ह्यातून. त्याच्या मुलाला एम पी डी लागली होती, मुंबई मुंबई जेलला घातलं होतं त्याला, औरंगाबाद जेलला किती दिवस तर त्याला डांबून ठेवलं होतं तिथं, आणि ती माझ्यावर आरोप करणार. चला.
ओके.